परभणी येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जे काही संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्या अनुषंगाने परभणीमध्ये जो काही मार्च निघाला होता आणि त्या त्यानंतर पोलिसांनी जे काही कोम्बिंग ऑपरेशन केलं, तर त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन लोक मारल्या गेले. त्याच्यामध्ये सूर्यवंशी नावाचा एक पी एच डी करणारा, लॉ करणारा विद्यार्थी जो आहे तो त्याच्यात मारला गेला, सोमनाथ सूर्यवंशी. त्याचबरोबर जे आहे ते दोन महिला जखमी आहेत, अनेक पुरुष मंडळी जखमी आहेत. ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने जे आहे ते आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत अशोक घोरबांड, तर एक महिना होत आहे त्यांना निलंबित करून, पण त्यांच्यावर अद्यापही एफ आय आर झाला नाही. एफ आय आरला भारतीय न्यायसंहितेमध्ये एफ आय आर म्हणजे first information report, first information जी फिर्यादीची असते ती घ्यायची असते आणि तक्रार दाखल करून घ्यायची असते आणि इन्व्हेस्टिगेशन करून नंतर मग जे आहे ते चार्जशीट दाखल होत असते. तर आमचं असं म्हणणं आहे, आमच्या अनेक लोकांचे बयान आहेत की अशोक घोरबांड, त्या मोंढा पोलीस स्टेशनचे पी आय मरे, त्याचबरोबर त्यांचे जे काही साक्षीदार आहेत आणि जे व्हिडिओमध्ये मारहाण करताना लोक आहेत, म्हणजे पोलीस कर्मचारी, त्या सर्वांवर एफ आय आर झाले पाहिजे. त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याचसह विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ह्या सगळ्यांवर जे आहे ते फौजदारी स्वरूपाची कारवाई जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याकडून आणि आय जी विभागाकडून झाली पाहिजे. या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये आलेलो होतो. या मोर्चामध्ये बीडचा झालेला सरपंच देशमुख यांचा खून असेल किंवा नांदेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने झालेला जो काही अक्षय भालेरावचा खून असेल, या मागण्या होत्या. ई व्ही एमची मागणी होती आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की नांदेडमध्ये जो काही खून झालेला होता तर त्या खुनाच्या अनुषंगाने जे आहे ते एल सी बीला त्वरित ते रेफर करून यामध्ये एल सी बीने जी फाईल थांबवलेली आहे, ज्याच्यामुळे सरकारी वकील अद्याप
मध्ये जळत आहे आणि परवाच परभणीमधून मुंबईपर्यंत न्याय मागण्यासाठी जो ला लाँग मार्च मोर्चा निघाला आहे त्या मोर्चालासुद्धा सॅल्यूट आहे आणि महाराष्ट्रामधल्या सर्व जाती धर्माची लोक त्या मोर्चामध्ये सामील होऊन या महाराष्ट्र शासनाला न्याय मागत आहेत, प्रशासनाला न्याय मागत आहेत. पण महाराष्ट्र शासन आणि प्रशासन अद्याप मूग गिळून बसलेलं आहे का. आणि त्याच औचित्य साधून आज नांदेड जिल्ह्यामध्ये वीस तारखेला जो मोर्चा सगळ्या नांदेड जिल्ह्याला आवाहन केलं होतं, शेकडो हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, सर्व पक्षाचे प सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी आले होते.
आणि याचा काही निकाल निघत नाही, ही सगळ्यात मोठी खंत आहे. म्हणून आम्ही याच्यावरच थांबणार नाही. आत्ताच कलेक्टर अभिजित राऊत साहेबांना आम्ही निवेदन दिलो. आमचं जर समाधान जर झालं नाही तर संविधानप्रेमी परत रोडला येतील. आणि मला असं म्हणायचं आहे की या देशाच्या संसदला आणि या महाराष्ट्राच्या प मंत्रालयाला असं म्हणायचं आहे की एखाद्या मस्जिदवर, एखाद्या मंदिरवर, एखाद्या गुरुद्वाऱ्यावर, एखाद्या चर्चवर, एखाद्या विहारावर जर हल्ला झाला, एखाद्या झेंड्यावर जर हल्ला झाला तर तिथला सर्व समाज, सर्व जा जात बाहेर निघते आणि त्या ठिकाणी सरकार झुकते आणि त्या हल्ला करणाऱ्यावर की नाही गुन्हा दाखल होतो. तसं तर ह्या ज्या संविधानामुळं हा पूर्ण देश चालतो, ज्या संविधानामुळं या देशाला स्वातंत्र्य मिळाले, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ज्या प्रत्येक कार्यालयामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आहे की नाही या तिरंगी झेंड्याला आम्ही सॅल्यूट देतो. या तिरंगी झेंड्यासाठी हजारो लाखो लोक मेली. दोनशे वर्षाच्या इतिहासाला इंग्रजाला आहे की नाही पळून लावलं आणि त्या झेंड्यावर, त्या संविधानावर, त्या बाबासाहेबाच्या याच्यावर हल्ला झालेल्या त्या हल्ला करणाऱ्याला हे मनुवादी सरकार, देवेंद्र फडणवीसचे सरकार आणि मोदी सरकार काहीच करत नाही. या हे सगळ्यात मोठं खंत आहे. म्हणून आज नांदेड पेटलंय, पूर्ण परभणी पेटलंय, महाराष्ट्र पेटलंय. सर्व जाती धर्माची लोक, मराठा, ओबीसी, मुस्लिम, सर्व जाती धर्माची लोक आज आहे की नाही नांदेडच्या रस्त्यावर आलेत प्रत्येक घरामध्ये. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस जर या याला जर न्याय जर देऊ देता आलं नाही त्यांना, तर मी असं म्हणेन की त्यांनी आणि त्याच्या सरकारने राजीनामा द्यावा. हां, आणि नाही जर दिला तर जे बी मारेकरी आहेत त्यांना कठोर शिक्षा द्यावी, एवढीच आमची माग आहे. झालं नाही तर आम्ही रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेबाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही आमच्या पद्धतीनं परत रोडला उतरू, परत आंदोलन मोर्चे करू, परत प्रशासन आणि शासनाला धारेवर धरू, एवढं या ठिकाणी बोलतो.